कसे आहात तुम्ही? छान आहात की नाही? मी श्रीमती शबनम मुबारक काझी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दैठणा, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथून आलेले आहे. आजच्या या व्हर्च्युअल क्लासरूममध्ये तुमचं खूप तुमचं खूप खूप स्वागत आहे. पहा बालमित्रांनो, मी आता काही तुम्हाला कृती करायला सांगणार आहे, तर त्या तुम्ही करायच्या छान छान. सर्वात प्रथम तुम्ही उठून उभा राहा बरं. चला, स्टँड अप. व्हेरी गुड, छान. आता तुमच्या अवतीभोवती, तुमच्या शेजारी जवळपास तुमचे शिक्षक असतील, त्या शिक्षकांना नमस्कार करा पाहू असा. छान, व्हेरी गुड. आता मी तुम्हाला एक गंमत करायला सांगणार आहे बरं का, आणि ती तुम्ही छान पद्धतीने करायची आनंदाने. पहा, भिंतीकडे पहा बरं. तुमच्या वर्गामध्ये आता जी भिंत आहे ना, त्या भिंतीकडे पाहून उभा राहा तोंड करून, आणि त्या भिंतीकडे पाहून तुम्ही हसायचं आहे. हसा बरं, हसू येतंय का? वा वा वा, छान हसलात. हं. आता तुमच्या शेजारी तुमचा मित्र बसलेला आहे, त्याच्याकडे तोंड करून करून तुम्ही हसा बरं छान. पहा बरं एकमेकांकडं आणि हसा बरं छान. Very good. आता पहा, तुम्ही जेव्हा भिंतीकडे पाहिलं की नाही, त्यावेळेस भिंत काही तुमच्याकडे बघून हसलेली नाही, होय की नाही? पण मित्र मात्र छान हसला. आणि आता मी तुम्हाला सांगते पहा की तुम्ही आता हा हा तास संपल्यानंतर तुम्ही जेवणार आहात, होय की नाही? मग तुमच्या डब्यामध्ये आईनी पोळी भाजी दिलेली असते, पण असं झालं तर डब्यानेच पोळी भाजी खाऊन घेतली तर तुम्ही काय खाणार, होय की नाही? पण डब्बा कधी जेवत असतो का? नाही ना. जेवतो का रे कोणाचा डब्बा? हात वर करा बरं. बरोबर, कोणाचाच डब्बा जेवत नाहीये. आता खाली बसा बाळांनो. पहा, ज्यावेळेस तुम्ही घरा घरातून शाळेमध्ये येता त्यावेळेस अनेक वस्तू असतात, तुम्हाला अवतीभोवती दिसत असतात. तर त्या काही वस्तू तिथंच असतात, रोज तिथंच असतात, आणि काही वस्तू चालत असतात, स्वतःहून हालचाल करत असतात. तर पहा, तुम्ही मामाच्या गावाकडे गेला होता की नाही? शाळा गेली होती का रे कुठे सुट्टी साजरी करायला? नाही गेली. म्हणजे तुम काही वस्तू त्या तिथंच असतात. आणि पहा, तुम्ही जर कुत्रा किंवा मांजर पाळलेले असेल तर काय होतं की काही अंतरापर्यंत ते तुमच्या मागे मागे येत असतात, होय की नाही? तर आपण काय करणार आहोत, आपल्या परिसरामध्ये किंवा आपल्या अवतीभोवती ज्या वस्तू आहेत त्या वस्तू कशा आहेत, त्यांची त्यांचे लक्षणं काय आहेत, त्यांचं वर्गीकरण काय आहे, आपण त्यांना काय म्हणणार आहोत, हे आज आपण आपल्या पीपीटीच्या माध्यमातून पाहणार आहोत. आवडेल ना तुम्हाला पाहायला? तर लक्ष देऊन पाहायचं बरं का.
बालमित्रांनो, आता आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. पहा बालमित्रांनो, पहा बालमित्रांनो, आपल्या परिसरामध्ये अशी झाडं असतात, तुम्ही पाहिलेली असतील, आणि अशा इमारती पण असतात. पहा ती इमारत, पण ती हालत नाही बरं का बिलकुल. आणि ह्या शेळ्या आंब्याची पानं खात आहेत आणि हालचाल पण करत आहेत बघा. आणि तुमच्या घराभोवती असे अशा इमारती पण तुम्ही पाहिलेल्या असतील. आणि हा जो टॉवर आहे की नाही तो तिथंच उभा असतो. आणि पहा, तुम्ही असं क्रिकेट पण खेळत असता की नाही मित्रमंडळांसोबत तुमच्या. आपल्या परिसरामध्ये अशी शेते शेत आणि रस्ते असतात. पहा ही बैलगाडी आता उभी आहे, ही काही चालत नाही. पहा तुम्ही गोठ्यामध्ये अशा गायी, म्हशी आणि प्राणी पक्षी सुद्धा पाहिलेले असतील. पहा बरं, आता ही बैलजोड कशी उभी आहे, पण इथं बैलगाडीच नाहीये. ही गाडीची बघितली ना तुम्ही आता, ती गाडी मनाने काही चालत नाही. आणि हा दगड बघा, हलवल्याशिवाय हालतच नसतो बिलकुल. आणि आपल्या परिसरामध्ये पहा बरं, असे पक्षी असतात, प्राणी पाणी पण असतं. पहा रस्त्यावरती जाणारी वाहने तुम्ही पाहिली पाहिलेली असतील आणि आकाशाचे रंग आकाशाचे रंग पण तुम्ही पाहिलेले असतील. तर पहा अशी झाडं पण बघता तुम्ही आणि बाजार करताना अशी माणसं पण पाहता. तर पहा बरं आपल्या परिसरामध्ये किती छान छान आहे आणि ही वेलीवरची फुलं सुद्धा किती सुंदर दिसत आहेत. म्हणजेच आपल्या परिसरामध्ये बघा असे प्राणी आहेत. आता त्या कुत्र्याला भूक लागली, तो खातोय. तुमच्या शाळेभोवती अशी फुलं पण असतील पहा बरं. म्हणजे आपला परिसर असा सुंदर सुंदर गोष्टींनी नटलेला आहे, सजलेला आहे. पहा बरं झाड किती छान दिसतंय की नाही. आणि तुम्ही बारकाईने पाहिलं तर तुम्हाला इथं दोन पक्षी दिसतील पहा, होय की नाही? बघा बरं मातीच्या रंगाचे आहेत. आणि हिरवेगार शेत पाहताना मला तर खूप आनंद होतो. तुम्हाला होतो का रे बाळांनो? आता आपण एक वेल पाहणार आहोत. बघा बरं खाली तो वेल आहे, तो दोडक्याचा वेल आहे बरं का. आणि हे बघा, हे गाई गुरं शेळ्या चारा खाताना दिसल्या होत्या तुम्हाला. आणि हे गोठ्यातले गुरा गुरांना आहे ना काका काय करत असतात, त्यांची देखभाल करत असतात. हा बघा बरं कोंबडा हालचाल करतोय आणि वाघ पण देतोय छान. ऐकू आली का तुम्हाला? आपल्या परिसरामध्ये बघा समुद्र, त्याच्यानंतर किल्ला, अशी नाव असते, पण नाव काही मनाने चालत नाही. पहा बरं तुमची स्कूल बस आहे, ड्रायव्हर काका चालत चालवत असता की नाही? आणि हा ससा हिरवेगार गवत पाहून आनंदाने उड्या मारतोय, गवत खायला भेटणार म्हणून. पण हे जे वरून विमान गेले की नाही, ते विमान काही मनाने चालत नाही बरं का, त्याला पायलट काका चालवत असतात. आणि ही फुलं, फुलांवरती कोण आहे रे? फुलपाखरं.
बालमित्रांनो, आपल्या परिसरामध्ये अनेक प्रकारचे प्राणी पक्षी असतात. बघा, हे हरिण आहे, गरुड आहे, सूर्य, डोंगर, फुले, हिरवेगार गवत, दगड, ढग पण असतो. आणि हा बघा वाघ कसा आहे, वाघ पळतोय बरं का, त्या हरणाच्या मागे गेलेला दिसतोय. बापरे, हा कोण आलाय? हा आहे नागोबा. कसं फडी काढली त्यांनी आणि तो चावत असतो, तुम्ही घाबरायचं त्याला. हा आहे आपला राष्ट्रीय पक्षी. किती छान पिसारा फुलवलाय, खूप छान नाचतो बरं का. आणि हे कोकरू आहे ना, त्याच्या आईला भेटायला चाललंय मेंढीला. पक्षी बघा कसा उडतोय. आता आपण ज्या व्हिडिओमध्ये अनेक आपल्या परिसरातल्या वस्तू पाहिल्या, आपल्या अवतीभोवतीच्या वस्तू, शेते पाहिले, त्याच्यानंतर तलाव पाहिलं, अनेक प्राणी पाहिले, पक्षी पाहिले, त्याच्यानंतर गाड्या पाहिल्या, रस्ता पाहिला, मुलं खेळताना पाहिले, शेळ्या पण पाहिल्या. तुम्ही कार्टून व्हिडिओमध्ये सुद्धा अनेक प्राणी पक्षी पाहिले, पण असे काही वस्तू पाहिल्या की ज्या हलतच नव्हत्या. मग आपण आपल्या परिसरातल्या वस्तूंचं वर्गीकरण करणार आहोत. वर्गीकरण म्हणजे काय? त्याचे गट पाडणार आहोत. एक आहे सजीव आणि एक आहे निर्जीव. मग सजीव म्हणजे काय? जे स्वतःहून हालचाल करतात, जे जेवण करतात, ज्यांची वाढ होते. आणि निर्जीव म्हणजे काय? आपण हलवल्याशिवाय त्या वस्तू हलत नाहीत, त्या मनाने वाढ वाढत नाहीत, म्हणजेच निर्जीव. पण बालमित्रांनो, सजीवांमध्ये सुद्धा दोन प्रकार पडतात. कोणते? एक आहे प्राणी आणि एक आहे वनस्पती. मग प्राण्यांमध्ये कोण आहे बरं? प्राण्यांमध्ये सगळ्या प्रकारचे प्राणी, कीटक, पक्षी यांचा समावेश होतो. आणि वनस्पतीमध्ये जेवढी तुम्हाला हिरवीगार झाडं दिसतात की नाही, हिरवगार गवत दिसतं, छोटी छोटी रोपटी दिसतात, आणि हे सर्व आहेत वनस्पती. तर बालमित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सजीवांची वेगवेगळी लक्षणं पाहणार आहोत की ज्यापासून आपल्याला सजीव आणि निर्जीव हे कस ही वस्तू सजीव आहे की निर्जीव आहे हे ओळखायला आपल्याला मदत होणार आहे. चला तर मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. बालमित्रांनो, सजीवांचं पहिलं लक्षण आहे हालचाल. सजीव स्वतःहून हालचाल करतात. आता या चित्रामध्ये पहा, तुम्हाला गाडी, सायकल आणि झोपडी दिसत आहे, पण त्या वस्तू तिथंच आहेत. आणि घोडा बघा कसा दुडू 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 धावतोय, चालतोय, होय की नाही? आणि हा आहे रोबोट, यंत्रमानव, याला सुद्धा कोणीतरी चालवतोय. हा काही सजीव नाही बरं का. आता हा ससोबा बघा बरं, किती छान उड्या मारतोय. आणि हे विमान, मी मगाशी सांगितलं की पायलट चालवत असतात. तुम्हाला आवडेल ना पायलट व्हायला?
आणि हे बघा, शेळ्या आल्या आहेत जंगलातून आणि त्या सुद्धा हालचाल करत करत आहेत, चारा खात आहेत. पण सायकल बघा बरं, तशीच उभी आहे. गाडी आणि ती झोपडी त्या जागेवरच ती आहेत. पहा, पक्षी आहेत, आकाशात उडत आहेत. म्हणजे सजीव स्वतःहून हालचाल करतात, चारा खातात किंवा जेवण करतात आणि निर्जीव काहीच खात नाहीत. पहा, तो पक्षी पण आलेला आहे, दिसतोय की नाही तुम्हाला? आता पहा बालमित्रांनो, प्राण्यांसारखंच वनस्पती सुद्धा हालचाल करत असतात. तर हे पहा, हे छोटंसं बी लावलेलं होतं, त्याचं रोप बनत आहे. आणि फक्त काय फरक आहे की प्राणी एका जागेवरून दुसऱ्या जागी जातात, पण वनस्पती जागा बदलत नाहीत, पण त्यांची हालचाल होते. पहा बरं, हे पान हळूहळू तुम्हाला दिसतंय का नाही वरती येताना? म्हणजेच त्यांची हालचाल होते, पण ती आपल्या लक्षात येत नाही. ही वनस्पती काय करते? जमिनीतील पाणी शोषून घेते. पहा बरं, कळीचं फूल होताना पाकळ्यांची सुद्धा हळूवार सूक्ष्मपणे हालचाल होत असते आणि आपल्याला सुंदर सुंदर फूल बघायला भेटतं. कशाचं फूल आहे रे ते? गुलाबाचं. आणि हे पहा, हे आहे लाजाळूचं रोप. लाजाळू काय करतं माहितीये का? हात लावलं की त्याची पानं हळूहळू मिटून घेतं, म्हणजे लाजल्यासारखं. म्हणजेच आपण पाहिलं की वनस्पती सुद्धा हालचाल करतात. पहा बालमित्रांनो, सजीवांचं दुसरं लक्षण आहे वाढ व विकास. आता पहा, हे बाळ येणार रांगत आहे, हळूहळू ते गुडघ्यावर रांगणार, मग ते आपल्या गोष्टी सम-, समजणार, त्याच्यानंतर ते बसायला शिकणार, हळूहळू उभं राहायला पण शिकणार. आणि मग ते बघा बरं किती छान पद्धतीने बघत आहे. आता ते स्वतःच्या हाताने जेवायला पण शिकतंय. आता ती मुलगी बघा बरं किती थाटात उभी होती आणि ती लहानाची मोठी झाली. ही झाली सजीवांची वाढ. आता विकासामध्ये काय आहे की बाळ जेव्हा आपण खुळखुळं वाजवतो की नाही, त्यावेळेस हालचाल करतं, असं चालायला शिकतं, आपण सांगितलेल्या गोष्टी फॉलो करायला शिकतं किंवा करायला शिकतं. पहा बरं, ती आता छान पद्धतीने चालत आहे. म्हणजेच काय की सजीवांची वाढ होते आणि विकास सुद्धा होतो. आपल्याला जशी जशी वाढ होईल तसं तसं आपला विकास होतो, आपल्याला सर्व गोष्टी समजायला लागतात. आणि आता बघा बरं, ती मुलगी मोठी झाली आहे. आता आपण सजीवांना अन्नाची गरज कशी असते ते पाहूया. पहा बरं, ही हत्तीने ना तिच्या बाळासोबत काय खाते रे, सांगा बरं? गवत. आणि ते बाळ सुद्धा, ते पिल्लू सुद्धा आई एवढं होणार बरं का गवत खाऊन खाऊन. म्हणजेच सजीवांना जिवंत राहण्यासाठी अन्नाची गरज असते. ह्या चिमण्या बघा कशा छान छान दाणे टिपत आहेत. आणि चिमणी काय करते माहितीये का? तिच्या पिल्लांना दाणे भरवत असते, घरट्यात नेते एक एक दाणा आणि पिल्लांना ती भरवत असते. म्हणजेच ते पिल्ल सुद्धा मोठी होणार. पहा बरं, ही खारुताई काय करते? हे छोटस फळ आहे की नाही, ते खाते कुरतडून कुरतडून. म्हणजे खारुताईला सुद्धा जिवंत राहण्यासाठी अन्नाची गरज असते. तुम्हाला सुद्धा आता भूक लागलेली दिसते. आता ही मणिमाव कोणाकोणाच्या घरी आहे? हात वर करा बरं.
छान. आता पहा, ही मनीमाऊ काय पित आहे? दूध, होय की नाही? म्हणजे तिला सुद्धा भूक लागल्यावर ती जेवण करते. पहा बालमित्रांनो, हा व्हिडिओ आपण त्या पेटीवरती असा कीटक बसला की नाही, ती काय करते वनस्पती पेटी बंद करून घेते आणि तो कीटक आतमध्ये अडकून जातो. पण बालमित्रांनो, सगळ्याच वनस्पतींना अशा पेट्या नसतात. मग बाकीच्या वनस्पती काय खात असते? तर मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या स्वतःचं अन्न स्वतःच्या पानामध्ये बनवतात. आता हे पहा बरं, हे पिल्ल आहेत की नाही, ते खाऊन खाऊन कोंबडी एवढी होणार आहेत, होय की नाही? तुमच्या घरी आहेत का कोंबड्या? पहा बालमित्रांनो, आता सजीवांचं पुढचं लक्षण आहे की सजीव स्वतःसारखे सजीव निर्माण करतात. पहा, ही आई आहे ना, आईसारखंच बाळ आहे. बघा बरं किती छान, किती गोंडस आहे ते बाळ, पण आईसारखंच दिसतंय की नाही? पहा, कुत्र्याचं पिल्लू कोणासारखं दिसणार? कुत्र्यासारखंच दिसणार. त्याचप्रमाणे मनीमाऊची पिल्ल बघा बरं किती भारी आहेत, होय की नाही? आणि हे माकडीनीचं पिल्लू ते सुद्धा तिच्यासारखंच दिसतं. म्हणजेच प्रत्येक सजीव स्वतःसारखा सजीव निर्माण करत असतो. पहा बरं, हे म्हशीचं रेडकू कसं छान चाललंय, हळूहळू ते मोठं होणार म्हशी एवढंच. आणि जिराफ तुम्ही पाहिलाय का? कोणी पाहिला रे जिराफ? पहा, हे माणसाचं बाळ आहे, आई सारखंच काय दिसतंय ते बाळ दिसतंय. हे ही पण पहा बरं किती क्यूट आहे मुलगी, आई सारखी दिसते की नाही? आणि हा मोर आणि हे त्याचं पिल्लू बघा बरं. आता हत्ती मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हत्ती मोठा होणार आईसारखं. तसंच झाडं सुद्धा स्वतःची स्वतःसारखेच झाडं निर्माण करतात. बघा, झाडांच्या बिया खाली पडतात आणि त्याचे रोपं उगवतात, मग अशी मोठी झाडं बनतात. म्हणजे झाडं सुद्धा झाडांना निर्माण करतात. बालमित्रांनो, हा सुद्धा व्हिडिओ आपण बीबीसी वनच्या सौजन्याने घेतलेला आहे. तुम्हाला माहिती आहे का जंगलाचा राजा कोण आहे? जंगलाचा राजा आहे सिंह. आणि ती सिंहीण काय करते? स्वतःच्या बाळांची काळजी घेत असते, होय की नाही? बघा बरं किती गोंडस दिसत आहेत आणि आईसारखीच आहेत बरं का तिची बाळ, होय की नाही? आवडली का तुम्हाला? कोणाला आवडली? हातवर करा बरं. छान, व्हेरी गुड. पहा, हे पोपट सुद्धा त्याच्या बाळाला काहीतरी पिल्लाला शिकवतोय बरं का, असं खायचं काय करायचं. मग हे लहान लहान पिल्ल मोठ्यांचं अनुकरण करून छान छान गोष्टी शिकत असतात, बरोबर आहे की नाही? पहा बालमित्रांनो, आपण सजी सजीव निर्जीव पाहूया. ऊस सजीव पण साखर निर्जीव, दगड निर्जीव, हालतच नाही.
आणि हे झाड सजीव आहे, ते वाढतं, पण त्याच झाडापासून कापलेली लाकडं मात्र निर्जीव आहेत बरं का. आणि त्या वस्तू पण निर्जीव आहेत. पहा बरं. आणि ह्या गाड्या ह्या पण निर्जीव आहेत, मनाने चालतच नाहीत. हे तुमचं शैक्षणिक साहित्य हे सुद्धा निर्जीव आहे. ही खेळणी चावी भरल्याशिवाय चालत नाहीत. आणि ही पवनचक्की फिरत असली तरी ती सुद्धा निर्जीव आहे. पहा, हा डोंगर तिथंच असतो, तो पण निर्जीव. आणि ही नदी उताराकडे वाहते म्हणून ती सुद्धा निर्जीव. पण ही मुलगी सजीव आहे बरं का, ही काय करते? फुगे उडवत आहे. आणि हा पूल निर्जीव, पण पलीकडची झाडं सजीव. आणि तुमच्या घरातली सगळी भांडे ही निर्जीव आहेत. बालमित्रांनो, पहा बरं, तुम्हाला एक चित्र दिसत आहे. त्या चित्रामध्ये अनेक वस्तू आहेत. आपण एक वस्तू बघूया बरं. मी हा ट्रॅक्टर घेते. हा ट्रॅक्टर कसा आहे कोण सांगतंय बरं? सजीव की निर्जीव? बरोबर, निर्जीव आहे. मग आपण तो निर्जीवच्या कप्प्यात लिहूया ट्रॅक्टर. छान. आता आपण घेऊया हे नारळाचं झाड. बघा बरं, मी मगाशी सांगितलं होतं झाड सुद्धा काय असतं? सजीव असतं. पण आता झाड लिहायचं कुठं? सजीवामध्ये, प्राण्यामध्ये की वनस्पतीमध्ये? बरोबर, आपण लिहिणार लिहिणार आहोत वनस्पतीमध्ये. पहा बरं, सजीवांच्या कप्प्यात आपण लिहूया वनस्पतीमध्ये नारळाचे झाड. छान. आता तुमची आवडती बॅट घेऊया आपण. बॅट कशी असते रे? निर्जीव असते. मग निर्जीवच्या कप्प्यामध्ये लिहूया का बॅट? पहा, आता आपण ही शेळी घेऊया. ही शेळी कशी करते माहिती आहे तुम्हाला? मॅ. कशी करते? मॅ. मग ही शेळी सजीव आहे, मग सजीवामध्ये ती प्राण्याच्या कप्प्यात लिहूया. त्याच्यानंतर हे पहा, पोपट दिसतायत या झोपडीवरती बसलेली. त्याच्यानंतर ही मांजर आहे, ही सुद्धा सजीव आहे. मग आपण लिहूया सजीवांच्या कप्प्यामध्ये पोपट आणि मांजर.
बालमित्रांनो, अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या परिसरातील वस्तूंचं वर्गीकरण करायला शिकायचं आहे. शिकणार ना तुम्ही? Very good. पहा, तुम्हाला आता समोर चित्र दिसत आहे. पहिलं चित्र कशाचं आहे? कापसाचं. दुसरं आहे मेंढीचं, तिसरं आहे मधमाशीचं पोळं आणि चौथं कोणाला ओळखता येईल का रे? ते ऊसासारखं दिसतंय पण ते आहे बांबूचं झाड. मग आपल्याला काय करायच्यात? जोड्या लावायच्या आहेत. आता मी तुम्हाला जोड्या लावून दाखवते बघा. कापसापासून कपडे बनतात, मग आपण जोडी लावूया कापसाची कपड्याला. Very good. आता मेंढीची जोडी कुठे लावणार आपण? लोकरीला. तुम्हाला माहिती आहे का बालमित्रांनो, मेंढीच्या केसापासून मेंढीच्या केसांपासून लोकर बनते आणि लोकरीपासून स्वेटर बनतो. तुम्ही थंडीत घालता की नाही स्वेटर? Very good. आता पहा हे मधमाशीचं पोळं. ह्या मधमाशा काय करतात? फुलांचा रस आणतात आणि त्या पोळ्यात जमा करतात. मग तो रसच म्हणजे मध असतो. तुम्हाला आवडतो ना गोड गोड मध? मग आपण मधमाशीच्या पोळ्याची जोडी लावूया मधाला. Very good. आता हे बांबू पहा, बांबू पासून काय बनते? टोपली. आपण ही जोडी टोपलीला लावूया. आवडले का तुम्हाला जोड्या लावलेल्या? अशाच प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या पदार्थापासून कोणत्या वस्तू बनतात याची यादी करायची. बालमित्रांनो, आपण आता वनस्पतींचा बीज प्रसार कसा असतो ते पाहूया. ही शेळी ना शेतामध्ये चरायला गेलेली होती आणि तिच्या अंगावरती बघा वनस्पतीच्या बिया अडकलेल्या आहेत. मग ह्या बिया काय झालं, ती येता येता कुठेतरी पडल्या असतील, घरी पण पडल्या असतील. मग काय होणार, ही बी काय करणार, पाऊस पडल्यानंतर जिथं पडली तिथं तिचं नवं रोप उगवणार. म्हणजेच प्राण्यांमार्फत हा बीज प्रसार होत असतो. पहा बरं, दिसतंय का तुम्हाला? आणि हे बघा, हे तुम्ही म्हणता म्हातारी म्हातारी, ते उडत असते की नाही बी, ते सुद्धा एका वनस्पतीचं बी आहे. बघा, ही अशी शेंग असते आणि त्याच्यानंतर ती शेंग पिकते, फुलापासून शेंग बनते आणि त्याच्यानंतर पिकल्यानंतर ती पेटी फुटते. फुटल्यानंतर त्याच्यामध्ये जी बी असते की नाही ती वाऱ्यामार्फत उडत जाते, दुसरीकडे जाऊन पडते आणि मग पाऊस पडल्यानंतर तिथं ते नवीन झाड उगवतं. म्हणजेच प्राण्यांप्रमाणे वाऱ्यामार्फत सुद्धा हा बीज प्रसार होत असतो. अशा प्रकारे नवीन नवीन झाड उगवत असतात. पहा बरं, हे फळांची बी खाली पडतं. आता हे नारळ आहे ना, समुद्रकिनारी नारळ असा समुद्रात जात असतो आणि पुढे पुढे जाऊन कुठंतरी तो उगवत असतो. म्हणजे पाण्यामार्फत सुद्धा बीज प्रसार होत असतो. पहा, हे वाऱ्यामार्फत वाऱ्यामार्फत सुद्धा हा बीज प्रसार होत असतो. बालमित्रांनो, तुम्ही अशाच बीज प्रसार कशातून कशामार्फत होतं ते तुमच्या पालकांना सांगा बरं का.
बालमित्रांनो, आवडला का तुम्हाला पाठ? मग आपण आज या पाठामध्ये सजीव आणि निर्जीव अशा अनेक वस्तू पाहिल्या, बरोबर आहे की नाही? मग सजीवामध्ये आपण प्राणी सजीव नाही, निर्जीव आहे. म्हणजे सजीवांसारखीच उलटी लक्षणं निर्जीवांची आहेत. तर मी तुम्हाला एक स्वाध्याय सांगणार आहे, तो स्वाध्याय तुम्ही घरी करायचा बरं का, तो काही लिहायचा नाहीये आपल्याला. तुम्ही काय करायचंय की एक अशी यादी सांगायची शिक्षकांना की सजीव वस्तू कोणत्या आहेत, निर्जीव वस्तू कोणत्या आहेत, तुमच्या घरातल्या, तुमच्या परिसरातल्या, एकमेकांना सांगायच्या वस्तू सजीव आणि निर्जीव, प्राणी की वनस्पती. आणि त्याचप्रमाणे प्रमाणे तुम्ही आता पावसाळ्यामध्ये काय करायचं, दोन चार बी घ्यायचे आणि बी लावायचे आणि बीचं रोप कसं बनतं ते तुम्ही त्याचं निरीक्षण करायचं.